लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 30 मेच्या जबरदस्त भागामध्ये कला आणि अद्वैत राहुलची चोरी आता रंगे हात पकडणार आहेत. राहुल या सगळ्यामध्ये आता तोंडावरतीच आपटणार आहे आणि आता राहुलचा खात्मा होत कला आणि अद्वैत एकमेकांच्या कसे जवळ येणार, केबिनमध्ये असं काय घडणार ज्याच्यामुळे कला आणि अद्वैत एकमेकांच्या मिठीत येणार आहेत, पाहूया. इकडे रात्रीच्या वेळेला कलाला कॉफी घ्यायला आलेला अद्वैत इकडे तिकडे पाहतो, कसला तरी आवाज येतोय हे त्याला समजतं, पण त्याच वेळेला राहुल लपतो आणि कसला आवाज येतोय ते काही अद्वैतला कळत नाही. पुन्हा तो मागे वळायला लागतो, पुन्हा राहुल तिकडे येतो आणि आवाज झाल्यावरती पुन्हा एकदा अद्वैत मागे वळून पाहतो, पण त्याला राहुल काही दिसत नाही. मग तो कॉफी घेऊन आता आपल्याला भास झाला असेल असा विचार करत तिकडून आता कलाकडे येतो, कलाला कॉफी देतो. इकडे तोपर्यंत राहुल आता लॉक उघडण्यासाठी तो पासवर्ड काय आहे हे त्याला कळत नसतं. मग तो विचार करतो, याच्यावरती मी हा स्प्रे मारला की मोस्टली प्रेस केलेलं बटन मला दिसेल आणि मग त्याच्यावरून मला पासवर्ड काय आहे हे लक्षात येईल. म्हणून तो आता घाईघाईमध्ये त्याच्यावरती स्प्रे करतो आणि स्प्रेमधून जास्त वेळा प्रेस केलेलं बटन कोणतं आहे आणि तोच पासवर्ड असेल म्हणून आता तो 8942 असं काही पासवर्ड बोलतो आणि पण दोनदा दोनदा त्याच्या हातून चुकीचा पासवर्ड टाकला जातो. आता जर का तिसऱ्या वेळेला पासवर्ड चुकीचा टाकला गेला तर ती तिजोरी कायमची लॉक होऊन आता इकडे काही उघडता येणार नसते. मग मात्र तो गडबडतो, काय करू काय करू नाही. शांतपणे विचार कर राहुल, असा आतताईपणा करून तुला चालणार नाहीये. काय होता बरं तो पासवर्ड, काय होता बरं पासवर्ड? मी ज्या वेळेला अद्वैतच्या बाजूला उभा होतो त्यावेळेला त्याने तो पासवर्ड टाकलेला मी बघितलेला आहे, असं म्हणत तो शांत डोकं करतो आणि शांत डोक्याने तो इकडे तिकडे पाहायला लागतो. इकडे तिकडे पाहायला लागल्यावरती त्याच्या आता लक्षात येतं की मी ज्या वेळेला अद्वैतच्या बाजूला उभा होतो त्यावेळेला अद्वैतच्या बाजूला उभा असताना एक पासवर्ड आता माझ्या डोक्यामध्ये बरोबर आला होता, म्हणजे अद्वैतने या सगळ्यामध्ये तो पासवर्ड टाकला होता. काय होता तो पासवर्ड, काय होता तो पासवर्ड, असं म्हणत तो फ्लॅशबॅकमध्ये जात आता अद्वैतच्या बाजूला उभा असतानाचा पासवर्ड आठवायला लागतो आणि अचानक नशीब त्याला साथ देतं आणि त्याला तो पासवर्ड आठवतो. बरं, पासवर्ड आठवल्यावरती तो आता तो पासवर्ड टाकतो आणि ती तिजोरी उघडली जाते. तिजोरी उघडल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये तो खूपच खुश होतो. खुश झाल्यावरती तो आता लगेचच ती तिजोरी उघडून त्याच्यामध्ये हिरे काढतो. हिरे काढतो खरे आणि खोटे हिरे तो आता तिकडे ठेवून देतो. ज्या वेळेला खोटे हिरे ठेवतो आणि आता तिकडून पळणार, पण तोपर्यंत कलाला या सगळ्यामध्ये आता खूप मोठा ठसका लागतो. ठसका लागल्यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, काय झाले, चल चल तुला पाणी देतो, असं म्हणत पाणी देण्यासाठी अद्वैत बाहेर येतो. त्याच वेळेला नेमका आता राहुल त्या प्रोजेक्शन रूमच्या बाहेर येत असतो. प्रोजेक्शन रूमच्या बाहेर येऊन तो आता इकडे पळून जाणार, पण तितक्यात कला आणि अद्वैत हे आता पाणी पिण्यासाठी तिकडे येतात.
ज्या वेळेला कला आणि अद्वैत पाणी पिण्यासाठी येतात त्याच वेळेला मग आता अद्वैत म्हणतो, किती वेंधळटपणा चाललाय तुझा, हा वेंधळटपणा ना तुझा जरा अतिच वाढलेला आहे, असं म्हणत तो कलाला ओरडत असताना अद्वैत गडबडतो. अरे देवा, आता हे दोघंजणं कुठून आले? हे दोघंजणं इकडे येण्याचं खरंच कारण तरी काय? हे दोघंजणं का आले तिकडे? नाही नाही, काय करू काय करू, आता यांच्यापासून लपून आता मला राहिलंच पाहिजे, असं म्हणत मग मात्र आता इकडे तो लपून राहतो. तोपर्यंत कला आणि अद्वैत यांचं पाणी पिऊन होतं आणि ते रूममध्ये गेल्यावरती पुन्हा एकदा राहुल बाहेर येतो. राहुल बाहेर येतो आणि बाहेर आल्यावरती मग आता राहुल विचार करतो, नाही आत्ता हे इकडे नाही येत ना तोपर्यंत मला आता पळून जायला पाहिजे, लवकरात लवकर पळून जातो म्हणजे यांच्या लक्षामध्ये काहीच गोष्टी येणार नाहीत, असं म्हणत राहुल आता तिकडून धूम ठोकतो. धूम ठोकून तो आता बाहेर येतो. बाहेर आल्या आल्या तिकडूनच तो आता मेसेज करतो श्रीनाथ ज्वेलर्सवाल्याला. श्रीनाथ ज्वेलर्सला मेसेज करून तो आता सांगतो, आपलं काम फत्ते झालेलं आहे, करोडोंचे हिरे आता आपल्या ताब्यात आलेले आहेत आणि खोटे हिरे ऑलरेडी तिकडे गेलेले आहेत, असं म्हणत त्याने आता मेसेज टाईप केलेला असतो. मेसेज टाईप करून आता तो आपली खबरबात तिथपर्यंत पोहोचवतो आणि खबरबात पोहोचवल्यावरती मग मात्र तिकडून तो निघतो. ज्या वेळेला तो निघतो तोपर्यंत कला आणि अद्वैत त्यांचं काम करत असतात. कलाने तिच्या डिझाईन कंप्लीट केलेल्या असतात आणि डिझाईन कंप्लीट करून मग आता अद्वैत त्याचा मेल करतो. मेल करून अद्वैत सांगतो, आपण आपल्या परीने काम तर केलेलं आहे, आपलं काम आपण करून आपला मेल फॉरवर्ड केलेला आहे, आता बघूया त्यांचा काय या सगळ्यामध्ये रिप्लाय येतोय ते. त्यांचा रिप्लाय आल्यावरती मग आता आपण या सगळ्यामध्ये नंतर पुढची प्रोसिजर करूया, असं म्हणत मग आता अद्वैत आणि कला मेल करतात आणि घरी जायला निघतात. त्याच्या थोडाच वेळ आधी राहुल निघालेला असतो आणि राहुल तोपर्यंत घरी पोहोचत असताना सोहम लॉनमध्ये विचार करत बसलेला असतो. म्हणजे मी लग्न तर केलंय खरं, हे लग्न करून सुद्धा मी अनामिकाला कोणत्याही प्रकारचं सुख देऊ शकत नाहीये आणि मग मी हे लग्न का केलं, काय माझ्या मनामध्ये सगळं चाललेलं होतं, मी कसा काय या सगळ्यामध्ये अडकलो किंवा मी कसं काय इतकी मोठी चूक करू शकलो. त्याला खरंच कळत नसतं की आपल्या हातून इतकी मोठी चूक कशी झाली किंवा आपण इतकी मोठी चूक कशी केली आणि तो स्वतःलाच या सगळ्यामध्ये आता दोष देत असताना तिकडे पटकन आता येतो तो म्हणजे राहुल. राहुल सोहमला धडकतो आणि त्यावरती सोहम म्हणतो, काय रे तुझं काय चाललंय, तू आता इकडे का आलेला आहेस, म्हणजे आता तू इतक्या वेळेला बाहेरून आलास, असं म्हटल्यावरती मग आता तो विचार करतो, नाही नाही, जर का अद्वैत आणि कलाला समजलं की मी आत्ता आलोय तर उगाच संशयाची सुई आता माझ्याकडे येईल, काय करू काय करू असा विचार करत असताना अद्वैत कला तिकडे येतातच आणि त्यावरती अद्वैत म्हणतो, काय रे तुमचं काय चाललंय, म्हणजे मला एकट्याला ठेवून आता तुम्ही कोणता प्लॅन वगैरे काही करत आहात का? यावरती राहुल म्हणतो, नाही नाही, तुला एकट्याला ठेवून प्लॅन कुठे, हा सोहम आहे ना, हा सोहम गार्डनमध्ये टेहळणी करत होता आणि मी त्यावरती अद्वैतच म्हणतो, आणि तू मेडिकल इमर्जन्सी होती ना कोणाची तरी, तिकडे गेला होतास ना? यावर त्याला आठवतं, अच्छा अच्छा, आपण मेडिकल इमर्जन्सीची थाप मारले नाही का? मग तो म्हणतो, हो हो, मेडिकल इमर्जन्सी होती ना म्हणूनच मी तिकडे गेलो होतो. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, ठीक आहे, मला वाटलं माझ्याशिवाय कोणती आता तुम्ही पार्टी बिर्टीचं प्लॅन करताय की काय. यावरती तो सांगतो, नाही रे ब्रो, तुझ्याशिवाय कसं काय करू. असं म्हणत तो लपत छपत आपल्या हातामधल्या वस्तू लपवत तडक तिकडून आता निघून जातो. आणि त्याच वेळेला मग आता कला म्हणते, मला सुद्धा झोप आलेली आहे, मी सुद्धा झोपायला जाते. कला आउट हाऊसमध्ये झोपायला जाते आणि त्याच वेळेला मग आता राहुल पण गेलेला असतो, कला जाते, त्यानंतर अद्वैत आणि दोघं जणच उरतात. मग त्यानंतर अद्वैत पण निघून जातो. अद्वैत आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या रूममध्ये उठतो, छानपैकी फ्रेश होतो आणि आता छानपैकी तयार होऊन तो आरशासमोर उभा राहतो आणि तो विचार करतो, अरे वा, आज तर किती छान वातावरण आहे, पाऊससुद्धा खूप छान पडत आहे, इकडे पाऊस आणि आता इकडे छानपैकी थंडी, आज बदामाचा शिरा मिळाला तर किती छान होईल, छानपैकी नाश्त्याला बदामाचा शिराच मिळाला पाहिजे, असा तो विचार करत असतो. आणि त्याच वेळेला इकडे कलाने जणू त्याच्या मनातली गोष्ट ऐकत बदामाचा शिरा ऑलरेडी तयार ठेवलेला असतो आणि त्यामुळे बदामाचा शिरा ऑलरेडी तयार असल्यामुळे इकडे आता कला विचार करते, आज सगळ्यांसाठी बदामाचा शिरा बनवलेला आहे, मी ताबडतोब फोन करून या सगळ्यामध्ये आता बोलवून घेते चांदेकरला आणि शिरा देते. त्यानंतर ती अद्वैतला फोन करते. फोन केल्यावरती अद्वैत म्हणतो, खरं खरं बोला खरे. यावरती कला म्हणते, तुला जर का जोक करता येत नसतील ना तर उगाचच जोक वगैरे काही करत बसू नकोस, उगाचच फालतूमध्ये कसले मसले जोक करतोस. यावरती अद्वैत म्हणतो, ते सगळं जाऊ दे, फोन कशासाठी केलेला ते सांग. यावरती कला म्हणते, मी या कारणासाठी फोन केलाय की मी ब्रेकफास्ट केलेला आहे, तर तो तू ब्रेकफास्ट घ्यायला ये, बऱ्याच दिवसांनी मी या घरामध्ये आले म्हणून सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट केलाय. अद्वैत म्हणतो, तू केलायस ना ब्रेकफास्ट, मग तू जर का सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट केलेला आहेस तर तूच सगळ्यांना सर्व कर ना, मला कशाला सांगतेस, मला सांगू नकोस, तू सगळ्यांना ब्रेकफास्ट आणून घेऊ. यावरती कला म्हणते, मी सांगितले ना की मी त्या घरामध्ये पाऊल टाकणार नाहीये, मग जर का मी म्हणते मी पाऊल टाकणार नाही तर उगाचच तू या सगळ्यामध्ये मला का बरं तिकडे यायला भाग पडतो आहेस. यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे, मग काय आहे मेन्यूमध्ये, काय आहे त्याच्यावरती ठरेल मी यायचं की नाही. यावरती कला सांगते, मेन्यूमध्ये आहे खूप सारी माणुसकी आणि त्या माणुसकीवरती पेरलेला खूप सारा शहाणपणा. यावरती अद्वैत सुद्धा तोडीस तोड उत्तर देत म्हणतो, अच्छा, पण त्याची क्वांटिटी किती आहे ना त्याच्यावरती त्या पदार्थाची चव कळते, म्हणजे जोपर्यंत त्याची क्वांटिटी किती आहे ही मला समजत नाही आहे ना तोपर्यंत त्या पदार्थाची चव कशी कळणार आणि मी कसा येणार. हे बघ, तू बनवलेस ना तूच ये. कला म्हणते, काय चाललंय तुझं, मी म्हटलं ना मी त्या घरामध्ये येऊ शकत नाहीये म्हणून, माझे काही बेसिक नियम आहेत आणि मी या सगळ्यामध्ये त्या घरात नाही येणार आहे.
अद्वैत म्हणतो ठीक आहे मग नको आणूस, असं म्हणत अद्वैत मोठ्या हेकडीमध्ये आता फोन ठेवून देतो. फोन ठेवल्यावर ते दुसऱ्या क्षणाला मग मात्र अद्वैत विचार करायला लागतो, अरे देवा म्हणजे काय करून बसलो हे मी, जे मेनूमध्ये काहीतरी टेस्टी डिश असणार आहे आणि ही टेस्टी डिश जर का मला खायला मिळाली असती तर मी वेड्यासारखं काहीतरी करून बसलेलो आहे. मी या सगळ्यामध्ये आता गेलो पाहिजे होतो, तिच्या हातचं टेस्टी ब्रेकफास्ट तरी खायला मिळाला असता. आता फोन केला तर तिचा आता इगो सुखावेल आणि माझा इगो हर्ट होईल. नाही नाही, आता मी अजिबात तिला फोन करणार नाहीये, असं म्हणत तो काही फोन करत नाही. पण त्याच वेळेला कला आता विचार करते, मी इतकं सगळं बनवले तर कुणाला तरी खायला दिल्याशिवाय ते कसं काय वेस्ट घालवायचं. मग आता अद्वैत ब्रेकफास्टला जेव्हा खाली येतो तेव्हा कला हातामध्ये शिऱ्याचं बाऊल घेऊन तिकडे आलेली असते. ज्या वेळेला कला खाली येते आणि ती आता दारातनंच वाट पाहत असते की कोणीतरी येईल आणि कोणाच्या तरी हातामध्ये मी बाऊल देईन. पण त्याच वेळेला तिकडून येते ती म्हणजे सरोज. सरोजला आल्यावरती कला गडबडते. सरोज म्हणते काय ग, काय तुझं इथे? यावरती कला सांगते काही नाही, मी बदामाचा शिरा केला होता, बऱ्याच दिवसांनी मी इकडे आले होते, त्यासाठी मी आता हा शिरा घेऊन आलेली आहे. असं म्हटल्यावर ती सरोज म्हणते हे बघ, तुझ्या निर्णयाचं मी स्वागत करते, म्हणजे तू आउट हाऊसमध्ये राहण्याचा जो काही निर्णय घेतलास तो निर्णय त्याचं मी स्वागत करते. फक्त मी तुझ्यावरती चिडते ते म्हणजे माझ्या मुलाच्या सुखासाठी, बाकी या व्यतिरिक्त माझ्याकडे तुझ्यावरती चिडण्यासाठी कोणतंही कारण नाहीये. पण तुला जर का इकडे आल्यानंतर आत यावंसं वाटत असेल तर तू आत नक्कीच येऊ शकतेस, आत ये, तुझं काम कर आणि जा. कला सांगते नाही, माझी काही तत्व आहेत, मी या सगळ्यामध्ये आत नाही येणार. सरोज म्हणते ठीक आहे, तुझी तत्व तू पाळ, पण मी माझं सांगायचं काम केलं. कला विचार करते ह्या सरोज मॅडमना झाले तरी काय, आज या माझ्याशी इतकं चांगलं कसं काय बोलू शकतात. सरोज म्हणते तुला प्रश्न पडला असेल ना की मी आज तुझ्याशी इतकं चांगलं कसं बोलते, पण हे बघ, मी विचार केलेला आहे की माझ्या मुलाला जर का या सगळ्यामध्ये आता त्रास होत नसेल तर ती गोष्ट करायला मी तयार आहे. म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा माझ्या मुलाच्या बाबतीत मी खूप पॉझिटिव्ह आहे आणि तू त्याला काहीही हार्म करत नाहीयेस हे मला समजलेलं आहे आणि त्यामुळे तुझ्यावरती मी का चिडू. आणि म्हणूनच मी तुला ही गोष्ट सांगते आहे की तुला जर का घरात यायचं असेल तर तू येऊ शकतेस, कधीही येऊन जाऊ शकतेस. असं म्हटल्यावरती आता इकडे मी म्हणून बदलले, तू उगाचचा काहीतरी वेगळा अर्थ काढू नकोस, मी फक्त या कुटुंबाच्या भल्याचा विचार करते. असं म्हणत सरोज आता एक चांगल्या आईची, चांगल्या सासूची आणि घराच्या चांगल्या सुनेची इमेज घेऊन चाललेली असते. आणि आता ती सांगते ठीक आहे, तुला जर का वाटत असेल की आत तुला यायचं नाहीये तर मी हे ब्रेकफास्ट घेऊन आत जाऊ का? यावरती कलाला अजून 440 वोल्टचा झटका बसतो. आपल्या ते आत्तापर्यंत चिडणारी, तिरस्कार करणारी सरोज आता आपण बनवलेला शिरा घेऊन आत जाणार आणि कला म्हणते तुम्ही जाणार? यावरती ती म्हणते काय हरकत आहे, तू इतक्या प्रेमाने जर का शिरा बनवलेला आहेस तर मी तो प्रेमाने सर्व करू शकते 100% असं म्हणत देतो शिरा मी आत नेते असं म्हणत सरोज तिच्या हातामधून तो शिरा घेते आणि कला विचार करायला लागते, एका समंजस सुनेने, चांदेकरांच्या मोठ्या सुनेने समंजसपणे आणि जबाबदारीने जसं वागायला पाहिजे तसंच सरोज मॅडम वागत आहेत आणि असंच वागत राहिल्या तरच या कुटुंबाचं भलं आहे. आणि मी आणि तो आम्ही दोघी तर एकच विचार करतोय, आम्ही दोघीसुद्धा कुटुंबाच्या भल्याचाच विचार करतोय, म्हणजे आम्ही दोघी एकाच ट्रॅकवरती आहोत असं म्हणत कला आता मनाने सुखावते. सरोजच्या वागण्यामध्ये कुठेही तिला तिरस्काराची भावना दिसत नाही आणि त्यामुळे तिला खूप आनंद होतो. मग सरोज तो ब्रेकफास्ट घेते आणि घरात येते. कलाला खूप आनंद वाटतो सरोजच्या वागण्याचा, तिच्यामधल्या सुधारणांचा आणि कला आपल्या आउट हाऊसमध्ये निघून जाते. सगळेजण एक एक करत ब्रेकफास्टसाठी यायला लागतात. ज्या वेळेला सगळेजण ब्रेकफास्टसाठी येत असतात आणि त्याच वेळेला आबा म्हणतात चला चला लवकर ब्रेकफास्ट वाढा, रजनी आज काय आहे ब्रेकफास्टसाठी? त्यावरती रजनी आता घरामध्ये बनवलेला काही ब्रेकफास्ट असतो तो घेऊन येणार. तितक्यात तिथे आता इकडे सरोज येते आणि आबा आज ब्रेकफास्टसाठी बदामाचा शिरा आहे बरं का. आबा म्हणतात सरोज आज काय तू स्पेशल स्वतःहून हा शिरा बनवलास? बरं तू बनवलास तर बनवलास, पण हा इकडून कुठून घेऊन आलीस? त्यावरती सरोज म्हणते नाही आबा, मी काही हा शिरा बनवलेला नाहीये, हा शिरा कलाने आउट हाऊसमध्ये बनवलाय आणि आपल्या सगळ्यांसाठी बनवलाय. बऱ्याच दिवसांनी ती ह्या घरामध्ये आले ना म्हणून तिने हा शिरा बनवून आपल्यासाठी आणलाय असं म्हणत मग मात्र सरोजचे बदललेले तेवर बघता आबांना तर जबरदस्त धक्काच बसतो. आबा विचार करायला लागतात, अरे देवा, हे कुठे सूर्य उगवला, हा सूर्य पश्चिमेला कसा काय उगवला? आणि त्यानंतर सरोजच्या वागण्यामध्ये झालेला बदल पाहून आबांना खूपच आनंद होतो. आबा तर आनंदाने वेडेपिसे होतात. आणि त्यानंतर इकडे आता रजनी येते आणि ती श्रीकांतला सांगायला लागते, ऐका ना, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे ना लग्न झालेला आपला मुलगा आणि सून यांच्यामध्ये मला असं वाटते काही प्रॉब्लेम आहेत, तर तुम्ही सोहमसोबत बोलून घ्या ना. तुम्ही जर का सोहमसोबत बोललात तर कदाचित या सगळ्यामध्ये आता तो त्याचा प्रॉब्लेम तुमच्यासोबत शेअर करेल. यावरती चिडलेला श्रीकांत म्हणतो, आणि तू काय करणार ग, दरवेळेला मी सगळी कामं करायची तर तुझं काम काय आहे? मला ऑफिसची आणि बाहेरची खूप सारी कामं असतात, पण तुला काय असतं? तुला काहीही कामं नसताना तू या सगळ्यामध्ये आता माझ्या माथी ही सगळी कामं हे करतेस का? अगं निदान बाहेरचं काम तुला जमत नाहीये तर घरचं तरी काम जरा नीट करायला शिक. घरचं काम नीट करून या सगळ्यामध्ये जरा तरी आता काहीतरी वागायला शिक. मला प्रत्येक गोष्टीमध्ये काही सांगू नकोस, गप्प बस, मला तुझं काही ऐकायचं नाहीये असं म्हटल्यावर ती आबा आता हे सगळं पाहतात आणि आबांना कळतं की काहीतरी आता इकडे सोहम आणि अनामिका यांच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, पण तो प्रॉब्लेम काय आहे हे काही आबांना माहीत नसतं. आबा सरोजकडे पाहतात आणि सरोज इकडे आता रोहिणीकडे पाहतात, रजनीकडे पाहत ते म्हणतात, रजनी काय प्रॉब्लेम आहे? त्यावरती रजनी म्हणते, आबा मी सांगते तुम्हाला. पण रजनी काही सांगणार तितक्यात तिथे अनामिका येते. अनामिका आल्यावरती रजनी तो विषय बंद करते आणि विषय बंद करून आता रजनी सांगायला लागते, अनामिका आलीस तू, तुझं झालं का सोहमसोबत बोलणं? यावरती अनामिका म्हणते, आई कोणत्या बाबतीत तुम्ही म्हणताय सोहमसोबत बोलणं? यावरती म्हणते काही नाही, इन जनरल अगं. यावरती ती सांगते, बोलायला सोहम घरात असला पाहिजे ना, म्हणजे बऱ्याचदा मी या सगळ्यामध्ये जेव्हा घरात असते तेव्हा तो बाहेर बसलेला असतो, त्यामुळे आमच्यामध्ये संवाद असा काही होतच नाही आहे. असं म्हणत असताना सोहमसुद्धा खाली येतो आणि ह्या दोघींचं बोलणं ऐकतो. मग रजनी रागाने सोहमकडे पाहते आणि सोहमला इशारा देते. तोपर्यंत अद्वैत खाली येतो. अद्वैत म्हणतो, चला चला आज काय आहे ब्रेकफास्टसाठी, मस्त वास येतोय रजनी काकी. रजनी म्हणते, आज बदामाचा शिरा आहे. यावरती अद्वैत म्हणतो, तू तर एकदम मनकवडी आहेस, मी आज सकाळी ज्या वेळेला उठलो ना त्यावेळेला मला या सगळ्यामध्ये आता बदामाचा शिरा खायची खूप इच्छा झाली होती आणि बघ ना मला इच्छा झाली आणि इकडे तू या सगळ्यामध्ये बदामाचा शिरा बनवून पण ठेवलास, म्हणजे तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. तू या सगळ्यामध्ये आता स्वतःहून हे सगळं करून ठेवलंस, खरंच मला तुझं खूप कौतुक वाटतं. यावरती मग आता रजनी म्हणते, कौतुकच करायचं असेल ना तर माझं नको हं कौतुक करू, कौतुक तुझ्या बायकोचं कर. अरे तुझ्या बायकोनेच या सगळ्यामध्ये हे केलेलं आहे, तुझ्या बायकोने शिरा पाठवलाय, त्यामुळे ती तुझी आवडनिवड तिला कळली आणि तुला जे काही खायचं आहे ते तिला समजलेलं आहे म्हणून तिने शिरा पाठवलेला आहे. कमाल आहे हा तुमचं बॉन्डिंग, असं म्हणत रजनी या दोघांचं कौतुक करत असते आणि या दोघांना आता कशा पद्धतीने तुम्ही एकमेकांसाठी कम्पॅटेबिलिटी आहात हे समजवून सांगत असते. आणि त्याच वेळेला सरोज पण चिडत नाही म्हणून आबा जास्त खुश होतात. खरंच हे दोघंजण एकमेकांच्या साठीच आता बनलेले आहेत हे आबांना सुद्धा आता समजलेलं असतं. आबा ह्या दोघांचं कौतुक करतात. नंतर ऑफिसमध्ये अद्वैत सांगत असतो, काय डिझाईन बनवलेस तू, आपल्या डिझाईन पास पण झालेले आहेत, तू सगळं काम ठीक करतेस, फक्त वेंधळेपणा करू नको, वेंधळेपणा केलास की सगळी कामं बिघडतात. असं म्हणत असताना अद्वैतच्या शर्टाचं बटन निघतं आणि तो म्हणतो, अरे देवा आत्ता तर मीटिंग आहे आणि शर्टाचं बटन तुटलं. यावरती कला म्हणते, एक मिनिट मी तुझ्या शर्टाचं बटन लावून देते. आणि मग कला शर्टाचं बटन लावण्यासाठी अद्वैतच्या खूप जवळ येते. दोघं एकमेकांच्या मिठीमध्ये असतात आणि दोघांच्या मधले नातेसंबंध सुधारण्याच्या मार्गावर असतात.